भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त ओझर टाउनशिप येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी आपल्याला माहिती देत आहेत. आपण विचारू त्यांना नेमके काय कार्यक्रम आहेत. बोला हो, नेमके काय काय कार्यक्रम आहे?
नमस्कार, जय भीम. ही आमच्या H L S C S T असोसिएशनच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळाची मीटिंग संपन्न झाली. त्यात एक नवीन कमिटी अस्तित्वात आली. दरवर्षी ही मीटिंग होत असते. तर चालू वर्षी दोन हजार चोवीस साली माननीय सुशीलजी सातपुते यांची अध्यक्षपदी नियुक्ती झाली. त्याचप्रमाणे प्रवीणजी थूल यांची जनरल सेक्रेटरीपदी निवड करण्यात आली आणि सरचिटणीस, फुले सरचिटणीस, खजिनदार वगैरे असे विविध पदाधिकारी त्यामध्ये आहेत. तर दरवर्षी जयंती मंडळ नाविन्यपूर्ण प्रोग्राम असे या करत असतात आणि यावर्षी मंडळाने एक नवीनच संकल्पना आणलेली आहे की या ठिकाणी भीममहोत्सव साजरा करण्याची संकल्पना आणलेली आहे. आणि या भीममहोत्सवामध्ये विविध प्रकारचे फूड स्टॉल असणारे, विविध स्पर्धा असणारे, यामध्ये सांस्कृतिक डान्स स्पर्धा असणारे, ग्रुप डान्स स्पर्धा असणारे किंवा त्याला आपण म्हणू कल्चरल इव्हेंट, म्हणजे येथील टाउनशिप आणि टाउनशिप परिसरातील तरुण लहान मुले यांना स्टेज कशा पद्धतीने उपलब्ध होईल या पद्धतीने मंडळाचा हा एक सातत्यपूर्ण उपक्रम दरवर्षी असतो. यावर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणात इव्हेंट साजरा करण्याचा ठरवलेला आहे आणि सर्वांना मी टाउनशिपवासी आणि परिसरातील सर्वांना मी असे आव्हान करील की सदर कार्यक्रमाचा आपण आपण जास्तीत जास्त संख्येने आस्वाद घ्यावा, उपस्थित असावी. जय भीम.
सांगा सांगा.
जय भीम सर्वांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपण आंबेडकर जयंती साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त आपण आंबेडकर ग्राउंड या ग्राउंडमध्ये आपण तुम्ही बघतच असाल की आपण इथे फूड फेस्टिवलची तयारी करत आहोत. याच्यानंतर आपलं किड झोन पण येणार आहे इथे. तसेच आपल्या होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम आहे इथे. आम्ही विविध अशा संकल्पना घेऊन इथल्या टाउनशिपवासियांना तसेच आपल्या ओझर नगरीतले जेवढे आपले फॅमिली मेंबर्स असतील त्यांच्यासाठी आम्ही नवीन हा उपक्रम आणलेला आहे. जयंतीनिमित्त आपण विविध अशा संकल्पना घेऊन लोकांना जास्तीत जास्त लोकांनी इथं सहभाग घेऊन त्यांना उत्तेजनार्थ आणि बक्षिसं भेटले पाहिजे आणि त्यांनी खेळात भाग घेऊन त्यांनी विविध प्रकारच्या त्यांच्या ज्या कला आणि त्यांच्या ज्या योजना आहेत त्या आपल्याला आत्मसात करायला भेटतील आणि विविध <clears throat> त्यांच्या कार्यक्रमात सहभाग घेऊन त्यांना जास्तीत जास्त बक्षिसांचा लाभ पण आपण या जयंतीच्या निमित्ताने देत आहोत. त्यांना सांस्कृतिक कला क्रीडा या सगळ्यांचा सहभाग घेऊन आपण या जयंतीच्या निमित्त कार्यक्रम घेत आहोत. सर्वांनी उपस्थिती दर्शावी. ओझर नगरीतील लोकांनी व टाउनशिप विभागातल्या लोकांनी आपण सर्वांनी इथं उपस्थित राहा. जय भीम.
बोला.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज अ, या ठिकाणी टाउनशिप प्रिमायसेसमध्ये आपण डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी आपली जी जयंतीची संकल्पना आहे ही थोडी आगळीवेगळी आहे. महापुरुषाचे जे महापुरुषाचे विचार जे आहे ते आपण जयंतीमार्फत जनसामान्यामध्ये कसे पोचवायचे, त्यानिमित्तानं आपण विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण जास्त जे भर देण्याचा प्रयत्न केला, जे शैक्षणिक इव्हेंट आहे, म्हणजे विद्यार्थ्यासाठी जे शैक्षणिक इव्हेंटचं नियोजन केलं आहे, आयोजन केलं आहे, त्याचप्रमाणे आपण विविध सांस्कृतिक तसेच कल्चरल इव्हेंटचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तर अ, माझं सांगणं एवढंच आहे की आजच्या ज्या सायन्सच्या युगात आहे, आजच्या ज्या डिजिटल युगात आहे, तर जे आपले विद्यार्थी आहेत यांना एक प्रॅक्टिस व्हावी, म्हणजे एम सी क्यू टाईप जे काही स्पर्धा परीक्षा आहेत त्याचं एक प्रॅक्टिस म्हणून आपण त्यासाठी स्पर्धा परीक्षा टाईप इव्हेंटचं नियोजन केलं आहे. त्यामध्ये आपण ऑनलाईन स्पर्धा आहे, जी व्हॉट्सअप प्रश्नमंजुषा आहे किंवा ऑफलाईन प्रश्न प्रश्नमंजुषा आहे, तर त्यामध्ये आपण जे पेपर पॅटर्न सेट केला आहे ते M C Q type set केलेला आहे, तर याने त्याची प्रॅक्टिस होईल. त्याचप्रमाणे आपण एक चेसचं नियोजन केलेलं होतं, तर अपेक्षेपेक्षा जी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त प्रतिस्पर्धी आपल्या चेससाठी आलेले होते आणि उत्स्फूर्त असा सहभाग आपल्याला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आपण उद्या म्हणजे रविवारला ड्रॉइंगचं आणि क्विज कॉम्पिटिशन याचंसुद्धा आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त स्पर्धक स्पर्धकांनी त्या ड्रॉइंगच्या आणि पेपर क्विजच्या परीक्षेला सहभाग घ्यावा. त्याचप्रमाणे तेरा तारखेला आपलं सायन्स प्रदर्शनीचं सुद्धा नियोजन केलेलं आहे, तर त्यासाठी सुद्धा चांगला सहभाग येत आहे. भरपूर असे पार्टिसिपेंट आलेले आहे. त्यानंतर महिलासाठी आपण होम मिनिस्टरचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे, भीमसंध्या कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या जे मराठी इंडियन आयडल आहे ते आम्रपालीताई पगारे यांनासुद्धा आपण इथे आमंत्रित केलेलं आहे. असे विविध जे इव्हेंट आहे आपण यावर्षी सेट केलेले आहे. तर माझं सगळ्यांना सांगणं हेच आहे की जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी सर्वांना जयंती कमिटीच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.